तर एक वेळ विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला देता आली नाही तरी चालतील, पण आपल्याला स्वतःला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला देता आली पाहिजे. पण मुळात पडलेल्या प्रश्नांची उत्तर द्यायला आधी आपल्याला प्रश्न पडायला तर पाहिजे. आमचा प्रॉब्लेम आहे की आम्हाला प्रश्नच पडत नाही, त्यामुळे उत्तर सापडण्याचा प्रश्नच नाहीये. छत्रपतींना सगळ्यात आधी प्रश्न पडले की एवढ्या अनेक वर्षापासून इथली लोक अन्याय अत्याचार सहन कसं काय करत आहे, हे लोक पेटून का उठत नाही, स्वतःच्या हक्कांसाठी का लढत नाही? आणि छत्रपतींना उत्तर मिळालं, आपल्या लोकांमध्ये आग आहे, निखारा आहे, फक्त इतक्या वर्षांच्या गुलामीनं, अन्याय अत्याचारानं त्याच्यावर राख साचली आहे. त्या राखीला फुंकर मारण्याचं काम एकदा केलं की आतला विस्तव समोर आल्याशिवाय राहणार नाही. बस शिवरायांनी हेच केलं, राख दूर साचली आणि त्यांना निखारा दिसला. शिवरायांना माहिती होतं आपलं उद्दिष्ट काही दोन चार वर्षांचं नाहीये, येणाऱ्या पिढ्यान पिढ्यांसाठी आपल्याला हे स्वराज्य उभा राहायचंय, तर चांगली माणसं जोडावी लागतील, चांगली माणसं घडवावी लागतील. एक जुनी म्हणे बघा, जर तुमचं वर्षभराचं उद्दिष्ट असेल तुम्ही फुलं फुलवा, दहा वर्षाची योजना असेल तुम्ही झाडं लावा, आणि पुढच्या अनेक पिढ्यांसाठी तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्ही माणसं घडवा. आणि काय घडवली माणसं शिवरायांनी, जी स्वराज्यासाठी मरायला तयार झाली. अहो साधं शिवजयंतीला रक्तदान शिबिराचं आयोजन करायचं ठरवलंय, बैठकीला चलतो का असं कुणाला म्हणावं तो जाऊ रे, आपल्याला काय मिळणार आहे असं विचारणाऱ्यांची गर्दी सगळीकडे वाढत चाललेली असताना तुम्हाला मला प्रश्न पडतो की छत्रपतीने असं काय दिलं होतं की माणसं नुसती यायला नाही, मोहिमेवर नुसती जायला सुद्धा नाही, मैदानात नुसतं लढायला सुद्धा नाही, तर मैदानात मरायला तयार झाली. दिलं काय छत्रपतींनी? आमच्याकडे हत्ती नाही पण हत्या लोळवेल असा माणूस आहे असं म्हटलं फक्त शिवरायांनी. आणि कुतुबशहाच्या हत्ती समोर लढायला उभा राहिला येसाजी कंक, उतरला, भिडला, हत्तीला मारला, म्हणून कुतुबशहानं गळ्यात मोत्याचा कंठा घातला. तो मोत्याचा कंठा त्याला परत करत येसाजी कंक म्हणतोय, अरे असा काय पराक्रम केला मी, आणि जर पराक्रम केला असेलच तर तुमचा मोत्याचा कंठा नको, आमच्या छत्रपतींचे कौतुक असे दोन शब्दच मला फक्त पुरेसे आहे. काय म्हणायचं याला? लढता लढता मरण येणं ही वेगळी गोष्ट आहे, पण लढायला नाही तर मरायलाच जाणं हे इतिहासानं पाहिलं. शिवाजी काशीदांना माहिती होतं की महाराजांचं रूप घेऊन मी सिद्दी जोहरला भेटायला जातोय खरा, तिथं फक्त मृत्यूच आहे, लढाई होईल आणि मी वाचू शकतो अशी एक टक्काही शक्यता नाहीये. पण चार पाच महिन्यांची भेट फक्त पन्हाळगडावरती शिवरायांशी, असं काय दिलं त्या भेटीमध्ये छत्रपतींनी की छत्रपतींची कापडं त्यानं घातली आणि तो मरणाला भेटायला निघाला? असं काय दिलं छत्रपतींनी की तोफे आधीन मरे बाजी सांगा मृत्यूला, असं मृत्यूला सांगण्याचं धाडस बाजी प्रभूंनी केलं की छत्रपती जोपर्यंत विशाळगडावर पोहोचत नाही आणि तोफेचा आवाज माझ्या कानावर येत नाही तोपर्यंत माझा जीव घेऊन जाण्याचा मरणाला सुद्धा अधिकार नाही. असं काय दिलं छत्रपतींनी की दिलेर खानाची मोठ्या पगाराची ऑफर धुडकावून लावत मुरारबाजी लढत राहिला, लढता लढता पडला. आणि असं काय दिलं छत्रपतींनी की मुरारबाजी पडिले म्हणून काय जाहले, आम्ही तैसेच आहोत, हिंमत धरून लढितो, हे म्हणण्याची हिंमत मावळ्यांमध्ये आली. आणि असं काय दिलं छत्रपतींनी की तानाजी पडल्यावर माघारी फिरणाऱ्या मावळ्यांच्या परतीचे जोर कापून टाकत आणि तुमचा बाप इथं मरून पडलाय, परत फिरा लढा, हे म्हणण्याचं धाडस सूर्याजीनं केलं. काय दिलं छत्रपतींनी? काय दिलं छत्रपतींनी? छत्रपतींनी दिला होता स्वराज्याचा ध्यास आणि जागवला होता इथल्या प्रत्येकाचा आत्मविश्वास.